7 एप्रिल आईचा वाढदिवस असतो तेव्हा 7 एप्रिल 2021मध्ये पप्पा सोडून गेले. तिच्या बड्डेला हेच गिफ्ट देऊन गेले. पप्पाने तिला दिलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट किंवा आमच्या सगळ्यांसाठी धक्का म्हणू शकतो. स्वतःला सावरून आमचा सांभाळ केला तिने. वडील नसताना वडिलांची कमतरता भासू दिली नाही तिने कधी. अगं आई, किती करशील आमच्यासाठी, थांब जरा, आता जगून घे स्वतःसाठी. आजचा दिवस स्पेशल बनवायचा म्हणून मुद्दामूनच तुझा मेकअप केला बघ. आरशात स्वतःलाच पाहून म्हणालीस कितीतरी वेळा, आज मी खूप छान दिसतीये, आज मी खूप छान दिसतीये. तुझं हसणं, तुझा आनंद तुझ्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता मला. तुझ्या डोळ्यातलं पाणी नकळत मला सांगत होतं, वडील नाहीये सोबत ही खंत आहे तुझ्या नजरेत. आजचा दिवस तुझा म्हणून हे सारं काही तुझ्यासाठीच होतं बघ. आणि घरी आल्यावर सुद्धा तुझी नजर आरशातून बाहेर पडत नव्हती, म्हणून तुझ्या नकळतच तुझी नजर काढली बघ. तू आहेस आणि असशील. तुझ्या चेहऱ्यावरचं हेच गोड हसणं साठवून ठेवले मी माझ्या आयुष्याच्या आठवणीत.
उजळीच्या पाळण्यात शेज माझी सजलेली, जगण्याची आस तुझ्या पदराशी बांधलेली. सोबतीला आहे जणू तुझ्या मायेची सावली, गाऊन गाई.